धवलसरी गावातून मोबाईल हिसकावून मोटरसायकलवरून पसार झालेले आरोपी अखेर amravati ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या जेरबंद झाले आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
11 ऑगस्ट रोजी धवलसरी येथील 63 वर्षीय देवीदास मानके आपल्या बहिणीशी मोबाईलवर बोलत असताना तिघे इसम मोटारसायकलवरून आले आणि त्यांच्या हातातील मोबाईल हिसकावून धानोरा फरशी रोडने पसार झाले. या घटनेची तक्रार लोणी पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाची जबाबदारी दिली. पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकाने तांत्रिक पुरावे व गुप्त बातमीदाराच्या मदतीने संशयितांची ओळख पटविली. दरम्यान राजना येथून दोन संशयित सागर गेडाम व रोहन गेडाम यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांच्यासोबत एका विधी संघर्षित बालकाचाही सहभाग असल्याचे स्पष्ट झाले. आरोपींकडून तक्रारदारांचा 10,000 रुपयांचा रिअलमी मोबाईल, आणखी 3 मोबाईल किंमत 30,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली होंडा मोटरसायकल किंमत 50,000 रुपये असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संपूर्ण कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि सायबर पोलीस पथकाचा सहभाग होता. आरोपींना पुढील तपासासाठी लोणी पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आले आहे.
धवलसरीतील मोबाईल हिसकावणाऱ्याच्या या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींना जेरबंद केल्याने ग्रामस्थात समाधान व्यक्त होत आहे. गुन्हेगारांना कायद्याच्या कचाट्यात आणणाऱ्या या पथकाचे कौतुक होत आहे.